हे बघा, असे दुडायचे. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुमच्या व्हिडिओमध्ये स्वागत असा. मी आज दिवाळी निमित्त करंजाच करून दाखवते तुमका. हे बघा, करंजीसाठी जे सामान घेतलंय ते चण्याचं चणा डाळ भाजून घेतल्या पहिली मी, आणि भाजून घेऊन पण पीठ भाजलंय दळून घेतल्यावर आणि तयार केलं भाजून. आणि हे बघा, एक वाटी साखर घेतलंय चवीनुसार. आणि हे आता काजूगर घेतले ते भाजणार आहे, परत बदाम ते पण भाजणार आणि मनुका ती भाजणार. आणि हे बघा, खसखस एक चमचा घेतलाय तो पण भाजून ही तयार करून घेतली आहे वेलची, सुंठ आणि जायफळ घालून हा बारीक करून घेतली आहे मिक्सरला. आणि हे बघा, दोन वाटी खोबरं आहे मीडियम वाटी, तर ते मी किसून घेतलंय, आता भाजून घेणार ते आणि मग ते चुरून बारीक करणार. दाखवूया चला. बघा, काजूगर भाजत घालते, ते आता मी भाजून घेते. सुकेच भाजून घेतोय मी, काय तूप वगैरे टाकत नाही त्याच्यात. बघा, आता काजूगर भाजून झाले, बदाम घालते भाजत. हे बघा, आता बदाम पण झाले भाजून. आता मनुका भाजूया, खसखस भाजते पहिला. खसखस कशासाठी घालायचं माहितीये काय? कारण खसखसने या प्रकृतीसाठी चांगलं आहे. लूज मोशन, पोटात दुखायचं वगैरे असं काही होत नाही. कारण हे पदार्थ आपण खातो तेव्हा खूप काळजी घ्यायची लागतं बनवताना, हो त्रास होऊ नये म्हणून. त्यासाठी खसखस घालतात, परत जायफळ, सुंठ,
आता हे
खोबरं, मनुका भाजता जरा. हे बघ, आता मी खोबरं भाजत घालतोय, भाजून घेऊया खोबरं.
खोबरं जरा बारीक गॅसवर घा भाजायचं, नाही तर एकदम करपून जाणार. बारीक पुरण असणार ते राहणार भाजायची. जास्त काय भाजूची गरज नाही. तेलामध्ये करंजी भाजताना ते भाजूनच पदार्थ येतात सगळे, पण थोडे थोडे भाजायचं. हे बघा झालं भाजलं. हे बघा मी मनुका भाजतोय, तेव्हा मी छोटा एक चमचा तूप घातलं, गाईचं तूप आहे. हे बघा मनुका, कारण मनुका सुकी भाजली तर करपतली, ती तुपातच भाजूची लागतात तर फुगतली ती. ही बघा झाली भाजून. हम्म भाजायची का किती दिवस ठेवलास करंजा तरी पण खराब होणार नाही. कुठलाच पदार्थ भाजून घातली की खराब होणार नाही. आणि बदाम बारीक करून घेतोय, तर एक एक असे सगळं जिन्नस बारीक करून घेतोय. हम्म. हे बघा आता मी बदाम बारीक करून घेतलंय. तसेच हे बघा काजूगर पण बारीक करून घेतले. आणि आता हे मी खोबरं भाजलंय ते आता चुरून घेणार. हे बघा असं बारीकच किसलेलं, पण तरी पण मी अजून थोडं बारीक करून घेतोय. हे बघा आता याच्यात चण्याचं पीठ भाजलेलं घालून घेतलंय. तसेच याच्यात साखर घालतोय चवीप्रमाणे. पिठी साखर म्हणजे घरीच वापरूची साखर मिक्सरला बारीक करून घेतली, कारण ती थोडी घेतली तर गोडीला जास्त लागते आणि पिठी साखर जास्त घालूची लागता.
तुमका कसं गोड व्हया तसं घाला तुम्ही. आता हे बदाम घालते बारीक करून घेतलेले, काजूगर घालते, मनुका घालते, खसखस घालते, खोबरं घालते. आणि आता ही वेलची घालते मी.
काय ना
आता मिक्स करूया सगळं व्यवस्थित. आमची मालवणी लोक जास्त करून चण्याच्याच पिठाच्या करतात करंज्या, रव्याच्या जास्त करून करत नाही. ज्यांना आवडल्या तर परत करतातच, पण हे चण्याच्या मेनच मालवणी लोकांच्या. तर चला मग आम्ही आता करंजीच्या पात्याचे पीठ मळून घेता. हे बघा, मी मैद्याचं पीठ घेतलंय करंजीच्या पातीसाठी मळू. तर आता त्याच्यात हे बघा मी चवीसाठी मीठ टाकते थोडंसं. आता मी मोहन घालणार याच्यात, जे तेल तापून. हे बघा तेल तापले. हे बघा आता मी मोहन घालतोय पिठामध्ये. घालताना लांब रवायचं, नाही तर अंगावर उडेल. बघा तेल व्यवस्थित लागण्यासाठी असं मळून घ्या. गरम तेल घातल्यावर मग पाती चांगली येतात, करंजी पण फुगते मग चांगली.
आणि पाणी घालते. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, जसं लागेल तसं. एकदम पाणी नाही घालायचं. हे बघा, आता मळून तयार झाला. आता करंजी करायला सुरुवात करता. चला. केलं. हे बघा, एवढी पेढ्या एवढी गोळी घेतली आहे मी, छोट्या पेढ्या एवढी, कारण मोठी केली तर परत कापून कापून तेवढंच पीठ मळून परत लाटावं लागतं. म्हणून छोटी गोळी घेतली की बराबर मीडियम साईजची लाटता येते पात. हा, आणि मग जास्त कापून टाकावं लागत नाही. चला सुरुवात करूया. अरे पीठ लावलंय बघा पेढ्याचं. पात वाकडं इलं थोडं तरी चालतं, कारण काय ते कडेचं कापूनच जाणार. पण करंजी लाट आपण बनवणार तेवढी साईज एकदम पातळ येऊ होईया. हे बघा, असं टाकताना एका साईडने टाका, कारण मग दुमडूक बरा भेटता. आणि असं कापसाचे पा कापसाच्या वातीने पाणी लावून घ्यायचं कडेने. मग ते पातळ हे आपण त्याला दुडताना चिकटता बरोबर आणि फुटत नाही करंजी. हा, त्यासाठी हे लावचं असतं पाणी. हे बघा, असे दुडायचे.
आणि असं दाबायचा. हे बघा असं त्याला काय मग आणि तेवढ्याच हे आकाराने कापायचं. हे बघा आता बघा मी पातळ छोटच घेतले गोळी, तर जास्त पीठ निघालं नाही. हे बघा एवढंच, म्हणून तसं घ्यायचं आणि मीडियमच लाटायचं.
हे दाखव.
ही बघा आता कशी झाली, ही बघा कशी झाली.
खाली धरा खाली.
अशाच करंज्या मी आता सगळ्या करून घेते बाकीच्या आणि मग तुमका दाखवते. हे बघा मी आता तळायला घेते.
नाही
नाही बघूया तेल तापलं का पहिल्यांदा. होय होय, मला एकदम खरपूस भाजून घ्यायच्या. हम्म. हे बघा कसे भाजलेत बघा व्यवस्थित, गोल्डन कलर इलेलो, सोनेरी कलर. हे बघा ह्या बघा केल्या दिवाळीसाठी करंज्या. अशा तुम्ही पण करा आणि खाऊन बघा आणि माका कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.